फक्त जोडेमारा आंदोलन करतोय. शिवाजी महाराजांचा काळ असता तर तुमचा कडेलोट केला असता, लक्षात घ्या. मध्ये अशा प्रकारच्या आंदोलनाला परवानगी द्यावीच लागते. तुम्ही जर ती देणार नसाल तर ही तुमची दडपशाही आहे, झुंडशाही आहे. खरं म्हणजे आज रविवार आहे. ज्या भागात हे आंदोलन होत आहे तो संपूर्ण भाग सुट्टीमुळे बंद आहे. तरीही आंदोलनात तुम्ही परवानगी देत नसाल तर तुमच्या मनामध्ये हुकुमशाहीची एक वृत्ती आहे ती वाढलेली आहे. आम्ही फक्त जोडेमारा आंदोलन करतोय. शिवाजी महाराजांचा काळ असता तर तुमचा कडेलोट केला असता, लक्षात घ्या. मी आता पाहिलं की आता आम्ही आंदोलन करतोय म्हणून हे भाजपचे लोक आंदोलन करतायत, हा हास्यास्पद मूर्खपणा आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिष्ठेसाठी आंदोलन करतोय आणि हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत. त्यांची डोकी फिरलेली आहेत. मी वारंवार म्हणतोय की शिवाजी महाराजांचा अपमान झाला, शिवाजी महाराजांचा मान सन्मान प्रतिष्ठा यासाठी आम्ही आंदोलन करतोय आणि भारतीय जनता पक्षाचे मूर्ख शतमूर्ख हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत. हे यांचं शिवप्रेम.